तेव्हा का तेव्हा का
त्या हातात काहीतरी आहे.
काही नाही हाताबितात खोबरं घेतलं होतं फक्त ते.
पण खोबरं खोबरं
भाभीने केळी दिलं, जा बाबा.
केळ दिलं ना बाबेने, बरोबर ना?
भाभीने केळी दिली, जा बाबा केळी घे खा तिकडे जा.
अजून एक दिवस
तो तो माझं इथं आहे.
मग तरी पण ते
कसा म्हणतोय बघा, आहे का? चल बाहेर.
बाय.
जा मग.
मी म्हणलं त्याला बाहेर हो, थांबू नको इथं. तबा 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 तबा, आहे का?
हे बघा, हे बघा, हे बघा.
तेव्हा आहे का?
अरे तुला घाव घातला का?
मग मला मग लुगडून ओढलं ना त्यांना.
मग मग ते बघा,
तबा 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 त्याला कसं मारलं बघा. मी लुगडच ओढलं माझं धरून. त्या बघा, त्या बघा, त्या बघा, त्या बघा.
हा बरोबर, माणूस होती मागणं.
हा, त्या बघा मी मारलं त्याला.
ते बघा. आता हे बघा, हे बघा कसं केलं.
त्या बघा, त्या बघा, त्या बघा, त्या घंटी बघा.
ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा,
हो का, हो का, मी ढकललं होतं त्याला. त्या बघा की बघा, त्या बघा, ढकललं होतं मी त्याला, ढकललं होतं.
ते बघा, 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 ते बघा,
त्या बघा, त्या बघा चालला तो. का मी तिकडे गेले बघा. हो का भाभी, हो का आम्ही दोघी. बघा, हो का, तो का घंटा काढला. त्या बघा, तो झाडून मारते मी. त्या बघा, त्या बघा झाडून मारते मी. त्या बघा, त्या बघा, त्या बघा, त्या बघा,
ते बघा,
वाजू घंटा.
हाय का? त्या बघा मी झाडून मा- हो का भाभी पळाले आता.
ते बघा, ते बघा.
तेव्हाच मी घाबरले बघा.
हा.
त्या बघा, हा
हा ना बाई पळाय तू डेअरिंग करून मग हिची बी घाबरायची.
नाही, मी इकडच्या साईडला होते ना मामा.
हा, हे बघा आता मी घाबरले तेव्हा तरी मी त्याला झाडून मारते.
तरी तू एवढी डेअरिंग केली ना राव.
तो बघा, त्या बघा मी झाडून मारते बघा.
मग
तरी सुद्धा मी केवढी डेअरिंग केली बघा. तेव्हा झाडून मार तो मग नंतर घाबरले मी. बाहेर हो म्हणून पळल म्हणून त्याला ओरडत होते मी. त्या बघा, तेव्हा कसं, त्या बघा कसं पुढे जातो. तेव्हा हाय का? तेव्हा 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 त्या बघा, अहो, तवाच त्या बघा, त्या बघा, त्या बघा, तवाच खाली येत होता तो तिथून घुसून.
ते बघा, ते बघा,
मग ह्या बघा मी वरी चढले तेव्हा तिथून. तेव्हा त्या बघा मग हे बघा, हो का, मी हो का, मी पळून हो का खाली बाहेर आले मी.
ते बघा, ते बघा, तवा बाहेर आला, तवा बाहेर आला.
त्या बघा मी जेव्हा बाहेर आले तेव्हा त्या बघा तेव्हा तो बाहेर येतोय बघा. आता खाली येतोय बघा. हा बघा, तेव्हा
काय हे
नाही का आला आता? हे बघा, त्याला बाहेर तो का, तो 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 मारायसाठी तो बघा, तो बघा, तो बघा, ये नाही तो इनायच्या डोक्यात.
ते बघा,
मी म्हणलं अरे इनायक सरक सरक म्हणलं, दारात उभारून इनायक सरक म्हणलं.
ते बघा.
तेव्हा का इनायकच्या डोक्यात घाल. तेव्हा मग त्याला मी मग फोन घेतला मी.
आणि मग कोण घाबरणार नाही सांगा ना?
हम्म.
असं केल्यावरती कोण घाबरणार नाही?
हा
घंटा देत नव्हता.
मग
हा, त्या बघा तसं करत होता बघा. ते घे म्हणत होते मी त्याच्या हातातला घंटा घे रे, घे इनायक घे, देतच नव्हता तो.
देतच नव्हता तो.
तेव्हा तेव्हा पहिलं म्हणते भाभी तेव्हा त्यानं पॅन्ट काढून कसं पळायला लागला मागं माझ्या. तेव्हा माझ्या मागं पळायला लागला. तेव्हा बघा आता येतोय बघा.
हा पॅन्ट काढली जाय गेले त्या आईचा पोरगा
हा हे बघा आता इकडे येतोय पॅन्ट काढून. आता बघा कसा पळतोय माझ्या मागं
बरोबर पॅन्ट काढली जाय गेले काय
तो. हा आता बघा माझ्या मागं पळतोय बघा.
इथे पडून गेलो तिथून त्यांनी नुसतं काठी गेलं तो उभा राहिला होता.
ते काय कोपऱ्यात राहायचा मी तो.
तिथं नाही इथे ते बघा तिथं बसलाय इनायक आणि इथे.
नाही नाही तो विनय घे, पण इथे ती काठी तुझ्या हातात घेतली, त्याच्या हातात काठी घेतली तो उभा राहिला होता तो.
हम्म तर मग हा पळाला असता. हा आणि पण तो माग पळतोय तो.
काय लय तमाशा झाला हो त्या आईचा.
त्या बघा, त्या बघा, त्या बघा, त्या बघा, त्या बघा माझ्या मागं मला मारायला पळतोय.
ते बघा, ते बघा.
त्या बघा, त्या बघा,
वरडा आरडा करतो अशी
त्या बघा.
लय वरडले मामा, लय
अहो किती वरडत होते अहो मी, लय
मी आलो तेव्हा
वरडत होतो, लय वरडत होतो.
वरडत होते मी, लय वरडत होते.
तिथून वरडायचं दारात
तो अहो लय ओरडत होते मी तेव्हा का तेव्हा इट्याला इट्याला म्हणते, अरे बाबा
लय वरडत होतो, लय म्हणजे लय हद्दीच्या बाहेर वरडत होतो आम्ही.
नाही नाही, त्या खिडकीतनं आपल्या बाहेर चोर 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 चोर.
इकडच्या मागं लागते तेव्हा का. हा, लय जोरानं ओरड- लय
लय वरडलो,
लोक नाही रे वर कोण.
ओरडला तेव्हा इटे तेव्हा तेव्हा मला पकडत तेव्हा मी कशी पळते
लय वरडलो आम्ही. हे बघा, हे
नाही,
तेव्हा तेव्हा
बघा,
तुम्ही आतमध्ये ओरडता, बाहेर तोंड करून ओरडत
लय
तेव्हा का तेव्हा
असताना.
लय वरडलो आम्ही,
तेव्हा अहो लय ओरडले ती मला
ते गाणं
लय वरडलो.
माझ्या मागच पळत होता तेव्हा का. मी इकडे पळते तिकडे हो
तो तो घंटा तो
ते बघा, आताशी
का तेव्हा इट्या.
तो घंटा तो काठी तो त्याला घ्यायचा.
आताशी चाललंय बघा तो लोक गोळा करायला.
हा आता.